अशा पद्धतीने धपाटे बनवून बघा, खूप छान लागतात. आमच्याकडे आहे ना, ज्या दिवशी गौरी येतात त्या दिवशी धपाटे बनवतात. चला आज आपण धपाटे बनवूया. तर धपाटे बनवायचे तर त्याच्यासाठी साहित्य काय आहे, आणखीन ते कसे बनवायचे, काही हरकत नाही, वेळ न घालवता पटापट साहित्य बघूया. आपण पाव किलो बाजरी घेतले, पाव किलो ज्वारी, पाव किलो नाचणी आणि दीडशे ग्राम तांदूळ घेतलेत. आणखीन साहित्य लागणार आहे ते काय आहे ते पण बघूया. आपल्याला चिमूटभर मेथी लागणार आहे, अर्धा चमचा ओवा, दोन चमचे सोयाबीन आणि शंभर ग्राम चण्याची डाळ. तर काय होतं, कोणतीही भाजणी केली की आपण डायरेक्ट परातीमध्ये टाकतो आणि त्याला पाणी सुटतं. तसं न करता परातीमध्ये एक कपडा टाकायचा आणि त्याच्यावर भाजणी केलेली काढायची. आपण आता भाजणी करायला घेऊया. कढई गरम झाले, आधी आपण चण्याची डाळ भाजूया. चण्याची डाळ जरा चांगली भाजून घ्यायची. बारीक गॅस ठेवला आहे, डाळ मिक्स करत राहायचं आहे, नाही तर कढईला लागेल. डाळ अशी हाताने बघायची, चांगली गरम झाले म्हणजे भाजली गेले. डाळीमध्ये सोयाबीन घालूया, ओवा घालते, मेथी पण डाळीमध्येच घालूयात. तर दोन मिनटं परतवून घ्यायचं. डाळ भाजून झाले, काढून घेते. आता आपण ज्वारी, बाजरी आणखी तांदूळ आहेत नाचणी ती भाजूया. पण थोडं थोडं करून धान्य टाकायचं आहे, एकत्र टाकलं तर व्यवस्थित भाजणार नाही. मिक्स करत राहायचं आहे, नाही मग ज्वारीच्या लाया होतील. आपण धपाट्याची भाजणी करण्यासाठी लोखंडाची कढई घेतली. लोखंडाची कढई कशी जाड असते, त्याच्यामुळे व्यवस्थित भाजलं जातं, खाली लागत नाही किंवा अजिबात करपत नाही. आपण लोखंडाच्या कढईमध्ये काही पदार्थ तयार करतो किंवा बनवतो ते आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात, म्हणून लोखंडाची भांडी वापरायची. हे सर्वच भाजून झाले का आपण बघूया. हां, हाताला छान गरम लागतंय म्हणजे भाजून झाले. आता काढून घेऊया. आपण धपाटे बनवण्यासाठी एक किलोची भाजणी करतोय. आपण भाजणीसाठी जे साहित्य घेतले सर्व पौष्टिक आहे. ज्वारी, नाचणी, आपली बाजरी आहे, हे सर्व आपण पसरवून घेऊया म्हणजे लवकर थंड होईल. सोयाबीन आणखीन डाळ भाजलेली आहे ती पण घालूया म्हणजे सर्व एकत्र थंड होईल. हे आपण धपाट्यासाठी भाजणी केले, याच्यातले जर तांदूळ वगळले तर ज्यांना डायबिटीज आहे ते हे धपाटे खाऊ शकतात, त्यांच्यासाठी पण पौष्टिक आहे. आपली भाजणी थंड होते तोपर्यंत धपाट्यासाठी आपल्याला मिरचीचा ठेचा लागणार आहे. लसूण आणि मिरची सोलून घेऊया. ठेचा बनवण्यासाठी आपण एक लसूण घेतला आहे आणि मिरच्या आहेत, मिरच्या धुवून पुसून घेतल्यात. आधी आपण लसूण सोलूयात. लसूण छान गावठी आहे, पटापट सोलला जातो, म्हणून मोठ्या पाकळ्या असतील तो लसूण घ्यायचा. आपल्याला जास्त लसूण सोलायचा असेल ना तेव्हा देठाच्या इथे थोडंसं कापून घ्यायचा, म्हणजे लगेच सोलला जातो. हे बघा, असं पटापट सोलतो. मग लसणीच्या पाकळ्या मोठ्या आहेत ना त्या आपण कापून घेऊया, म्हणजे व्यवस्थित तेलात भाजला जाईल. ज्या मोठ्या आहेत त्याच कापते. मिरचीचे देठ काढून घेऊया. मी काय करते, बाजारातून मिरची आणली का पाण्यामध्ये टाकून मीठ टाकते, त्याच्यामध्ये मिरची टाकून धुवून पुसून एका डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे प्रत्येक वेळेला मिरची धुवायची आपल्याला गरज नाही. मिरचीचे तुकडे करायचे आहेत. अख्खी मिरची तेलामध्ये टाकली का आपल्या अंगावर उडते, म्हणून कधी पण मिरची तेलात टाकायची असेल तेव्हा मोडून किंवा मग अशी कापून घ्यायची. कढाईमध्ये एक चमचा तेल घातले, बघूया तेल गरम झालं का. तेल गरम झाले, मिरची आणखी लसूण घालते. बारीक गॅस ठेवून मिरची खरपूस भाजून घ्यायची आहे, मिक्स करत राहायचं.
तर मिरची आपण कापून घेतली त्याच्यामुळे काही अंगावर उडणार नाही आणि ठसका पण नाही येत मग मिरचीचा. लसूण आणखीन मिरची भाजली, आपल्याला चिमूटभर जिरं घालायचं आहे. तेल गरम आहे त्याच्यातच मिक्स करायचं. तर झालं आहे भाजून, गॅस बंद करते. मिरची आणखीन लसूण थंड झाले, आपण वाटून ठेचा बनवूया. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. हे सर्व वाटून घेते. पण ठेचा बघूया, झणझणीत ठेचा बनवून तयार आहे. मिरची जास्त बारीक नाही वाटायची, थोडी जाडी मोठी ठेवायची. ठेचा किंवा आपण चटणी करतो ना, ते अशी मातीच्या हंडीमध्ये ठेवलं का खूप दिवस टिकते. आपण मातीच्या हंडीमध्ये ठेचा भरला आहे, आता याला झाकण नाही लावायचं. आता याला कसं ठेवायचं आपण बघूया. एक कॉटनचा पातळ कपडा घ्यायचा आहे आणि धाग्याने बांधून घ्यायचं असं. आपण हा ठेचा हंडीमध्ये भरला आहे. ही हंडी आपल्याला अजिबात फ्रीजमध्ये ठेवायची नाही, कुठेही मोकळ्या जागेवर ठेवायची. चार पाच दिवस छान ठेचा राहतो आपला. आपण कोणती चटणी केलेली किंवा मिरच्या तळल्या त्या आपण अशा पद्धतीने ठेवू शकतो. आपली भाजणी आता थंड झाले, दळून आणते. चला, आपलं धपाट्याचं पीठ दळून आलेलं आहे. पण ही एक किलोची भाजणी केली. आता हे पीठ एका वेळेला सर्व लागणार नाही. आपण व्यवस्थित काळजी घेऊन पीठ ठेवलं तर दोन ते अडीच महिने पीठ टिकतं. आता काळजी घ्यायची म्हणजे काय करायचं ते आपण बघूया. आपल्याला ज्या भांड्यामध्ये पीठ ठेवायचं आहे भांडं एकदम सुकवून घ्यायचं. पावसाळ्याचे दिवस आहे, थोडं गॅसवर सुकवलं तरी पण चालेल. आता आपला डब्बा एकदम सुका झाला आहे. डब्याचं झाकण पण पुसून घेते. डब्बा आपला कोरडा झाला आहे. आता त्याच्यामध्ये पीठ भरूया. सर्व पीठ भरते, मग लागेल तसं आपण काढून घेऊया. आपण जेव्हा धपाट्याची भाजणी केली तेव्हा ओवा आणखीन मेथी घातले, त्याच्यामुळे पीठ आपलं जास्त दिवस टिकतं. ज्या भांड्याने आपण पीठ काढणार आहे ते पण भांडं कोरडंच घ्यायचं, म्हणून मी इथे पळी घेतले. त्या पिठामध्ये आपण कोणत्या भाज्या बारीक कापून घातल्या तरी घावणे पण नाश्त्यासाठी होतील. डब्याचं झाकण आहे ना, आपण त्याच्यामध्ये असं पेपर लावायचं. झाकणामध्ये पेपर लावल्यामुळे काय होतं, झाकण एकदम घट्ट बसतं डब्याचं. झाकण लावताना डब्याच्या झाकणाबरोबर दोन्ही कोपरे पेपराचे असे धरून घ्यायचे आणि झाकण लावायचं. हे बघा, थोडे असे बाहेर आले ना म्हणजे झाकण एकदम घट्ट बसतं डब्याचं. आपल्याला धपाट्यासाठी कांदा आणखी कोथिंबीर लागणार आहे, आपण कापून घेऊया. कांदा आपल्याला एकदम बारीक कापायचा आहे. इथे एक छोटासा कांदा घेतला आहे. आपल्याला जास्त धपाटे बनवायचे असतील तेव्हा मोठा किंवा दोन कांदे घ्यायचे. एकदम जवळ धरायचा कांदा म्हणजे बारीक कापला जातो. कांदा आपण कापलेला मोकळा करून घेऊया. बघा किती छान बारीक कांदा कापला आहे. कोथिंबीर कापून घेते, कोथिंबीर पण बारीक कापायची आहे. सर्व तयारी करून झाले, आता धपाटे बनवायला घेऊया. एका ताटामध्ये पीठ काढून घेते. पिठामध्ये अर्धा चमचा मीठ घालते. आपण ठेच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. चिमूटभर हळद, थोडासा हिंग. आधी आपण सुक्कं जिन्नस घातलेत ते सर्व मिक्स करून घेऊयात. बारीक कापलेला कांदा, कोथिंबीर घालूयात. आपल्याला ठेचा घालायचा आहे. जेवढं तिखट आवडतं ते आपल्या आवडीनुसार घ्यायचं. मी अर्धा चमचा ठेचा घालते. एक चमचा तेल घालायचं आहे. तर आपल्याला पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. एकत्र सर्व पाणी घालायचं नाही, जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं. पीठ आपलं भिजवून झालं आहे. पिठामध्ये थोडंसं तेल घालते. परत एकदा पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. पिठाचा एक गोळा काढून घेऊया. आपल्याला जेवढा धपाटा बनवायचा तेवढा. धपाटा थापण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. इथे मी कपडा घेतला आहे, त्याला पाणी लावून घेऊया. जास्त पाणी लावायचं नाही. आपला नेहमीचा कपडा घ्यायचा, आपण थालीपीठ वगैरे करतो ते. आपण पिठामध्ये हळद आणखीन हिंग घातले ना, त्याच्यामुळे कपडा पिवळा होतो. आपण जो गोळा करून घेतला आहे तो कपड्यावर ठेवूया. हात ओला करून घ्यायचा आहे पाण्याने.
आणखीन धपाटा थापून घ्यायचा. धपाटा आपला थापून झाला आहे. तवा गरम करूया. तव्याला आधी तेल लावून घ्यायचं आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा. पण तव्यावर धपाटे घालूया. धपाटे एका बाजूने झाले, उलटं करते. धपाट्याला दोन्ही बाजूनी तेल लावून खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे धपाटे बनवून झाले, ह्याला काढून घेते. आपल्याला उरलेले धपाटे पण बनवायचे आहेत. धपाटे आपले बनवून झाले. दही गूळ ठेवूयात. आपण केलेला ठेचा कशाबरोबर खावा, धपाटे छानच लागतात. धपाटे आपले एकदम खुसखुशीत झालेत. मऊ करायचे असतील तर पीठ भिजवताना दोन किंवा तीन चमचे गव्हाचं पीठ घालायचं. भाजणीचं पीठ जास्त दिवस राहणार असेल तर मग आपल्याला बाजरी त्याच्यामध्ये कमी घालायची. बाजरीचं पीठ जास्त दिवस राहिले का थोडंसं त्याच्यामध्ये कडवटपणा येतो. दही खायचं नसेल तेव्हा मग मटकी किंवा चवळीची उसळ बनवायची, त्याच्याबरोबर धपाटे चांगले लागतात. अशा पद्धतीने धपाटे बनवून बघा, खूप छान लागतात.